दिल्लीच्या अब्दुल शाह अब्दालीचे लोक होते. अब्दुल शाह अहमद शाह अब्दालीनं महाराष्ट्रामध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी ज्या सुपाऱ्या दिलेल्या आहेत त्यातली ती एक सुपारी होती. काळोखाचा फायदा घेऊन काही फेकला असेल म्हणून तुम्ही वाचला. जर तुम्ही मर्दांच्या अवलाद असता तर समोर येऊन केला असता. काय घडला? तुम्हाला एवढा चिंता काय आहे? काय प्रकार? काल ठाण्यामध्ये भगव्या सप्ताहाचा समारोप होता आणि राम गणेश गडकरी रंगायतनमध्ये शेकडो शिवसैनिकांच्या उपस्थितीत भगवा सप्ताह हा जल्लोषात पार पडला. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं ठाण्यात येताना जागोजाग स्वागत झालं, ठाण्यात स्वागत झालं. व्यासपीठावरती आपण पाहिलं असेल किंवा सभागृहात पाहिलं असेल, भरगच्च सभागृह होतं आणि माननीय उद्धवजींनी ठाणेकरांना मार्गदर्शन केलं. भगवा सप्ताह ज्या पद्धतीनं साजरा व्हायला हवा महाराष्ट्रात उद्धवजींच्या संकल्पनेनुसार, त्यानुसार तो ठाण्यात साजरा झाला. बोला पुढे.
ऍक्शनला रिॲक्शन होती.
नाही, पण काय झालं काय मला सांगा ना.
मनसे कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने नारळ
तुम्ही जे म्हणताय ना, बघा ते कार्यकर्ते तुम्ही जे काय म्हणता असा एक प्रकार झाल्याचं कळलं. आता ते नंतर कळलं म्हणजे काय झालं हे मला माहित नाही किंवा उद्धवजींना माहित नसावं. ते कोणाचे कार्यकर्ते होते म्हणता तुम्ही? ते दिल्लीच्या अब्दुल शाह अब्दालीचे लोक होते. अब्दुल शाह अहमद शाह अब्दालीनं महाराष्ट्रामध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी ज्या सुपाऱ्या दिलेल्या आहेत त्यातली ती एक सुपारी होती. मी कालही स्पष्ट केलेलं आहे, बीडमध्ये मनसे प्रमुखांच्या बाबतीत जो प्रकार झाला असं वृत्तपत्रात आम्ही वाचलं की त्यांच्या गाडीवर कोणीतरी काहीतरी फेकलं, सुपाऱ्या फेकला, अन्य काय फेकलं. त्याच्याशी शिवसेना म्हणून पक्षाचा संबंध नाही. स्थानिक लेवलला मराठा आंदोलक अनेक पक्षातले एकत्र आले आणि त्यांनी निषेध व्यक्त केला असेल, पण त्याचा शिवसेना म्हणून ती भूमिका आहे का, संबंध आहे का, तर अजिबात नाही. पण काल जर ती काय कोण म्हणते ऍक्शन रिॲक्शन कोणी करण्याचा प्रयत्न झाला असेल तर माझा त्यांना हात जोडून विनंती आहे पक्षातर्फे की तुम्ही काळोखाचा फायदा घेऊन काही फेकला असेल म्हणून तुम्ही वाचला.
जर तुम्ही मर्दांच्या अवलाद असता तर समोर येऊन केला असतं. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे पक्षातर्फे, शिवसैनिकांतर्फे, की पुन्हा अशी कृत्य काळोखात, अंधारात, लपून छपून, लांबून फेकाफेकीचे प्रयत्न करू नका. तुमच्या घरामध्ये तुमचे आई वडील वाट पाहतात, तुमची मुलं बाळं वाट पाहतात, तुमची पत्नी वाट पाहते. तेव्हा ह्या स्तरावर जर तुम्ही येणार असाल, कुणी येत असेल, अहमद शाह अब्दाली सुपाऱ्या दोन मजा बघतोय दिल्लीमध्ये. अहमद शाह अब्दाली महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा गोंधळ, आपापसात निर्माण करण्यासाठी अहमद शाह अब्दालीने 2 ते 3 नेत्यांना मोठी सुपारी दिली. हे प्रमुख नेते आहेत आणि या सुपाऱ्या कशा वाजवल्या जातात ते आपण काल पाहिलं, पण काही फरक पडत नाही.